पूजा मालोकार ह्या समाजसेवेसाठी राबवतात वेगवेगळे उपक्रम. समाजसेवा हीच ईश्वर सेवा, अशीच सेवा आमच्या हातातून घडू दे, पूजा मालोकर. असं सामाजिक कार्याचा लेखाजोखा आणि पत्रकारितेच्या माध्यमातून समाजातील समाजसेवक, तन मन धनाने सेवा करणारे काही व्यक्ती, काही महिला यांचा शोध चालू असताना अचानक अकोला येथे एका निस्वार्थी समाजसेवेचा वसा घेतलेल्या महिला कार्यकर्त्यांची भेट झाली. अक्षरशः रखरखत्या उन्हामध्ये एस टी डेपो तसंच रस्त्याच्या बाजूला बसलेल्या गोरगरीब लोकांना पाणी पाजण्याचं काम त्या करीत होत्या. मी माझ्या पत्रकारितेनुसार त्यांना विचारणा केली असता ती महिला, मी त्यांना तिच्या त्यांच्याबद्दल माहिती विचारली आणि त्यांचं नाव त्यांनी सौ पूजाताई मालोकार असं सांगितलं आणि त्या मातृत्व सामाजिक बहुउद्देशीय संस्था अकोला यांच्या संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांच्या संस्थेमार्फत गरजू आणि गरीब तसेच समाजातील दीन दलित पीडित लोकांना पूजाताई मालोकार आणि त्यांच्या मैत्रिणी मिळून ही मातृत्व सामाजिक बहुउद्देशीय संस्था यांची स्थापना त्यांनी केली. या संस्थेच्या माध्यमातून त्या रक्तदान, अन्नदान तसेच भटकलेल्या प्रवाशांना रस्ता दाखवण्याचं काम संस्थेच्या माध्यमातून करतात. तसेच सूर्योदय बालगृह अकोला येथे मुलांना रजिस्टर वाटप तसेच मुलांचे बर्थडे सेलिब्रेशन, मुलांचे मनोरंजन व्हावे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्या त्यांच्या संस्थेमार्फत म्युझिकचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवत असतात. एकदा पूजाताई त्यांच्या नातेवाईकांना बघण्यासाठी मेन हॉस्पिटलमध्ये बघायला गेल्या तेव्हा तिथे एक आई आपल्या मुलासाठी रडत होती. ब्लड मिळत नव्हतं, त्यामुळे आई अक्षरशः खूप दुःखी झाली होती आणि त्या ठिकाणी मातृत्व बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा पूजाताई मालोकार यांनी ते दृश्य बघितलं. त्यांना एका आईचं काळीज ओळखलं व त्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता त्या ठिकाणी ब्लड बँकमध्ये आपलं स्वतःचं ब्लड डोनेट केलं आणि एका आईच्या मुलाला ते ब्लड मिळालं आणि त्याला जीवदानसुद्धा मिळालं. त्या ताईने पूजाताईंचे खूप खूप आभार मानले, त्यांना आशीर्वाद दिला. त्यांचं मन गहिवरून आलं आणि त्यांनी त्यांच्या मैत्रिणींनी मिळून मातृत्व सामाजिक बहुउद्देशीय संस्थेची कार्य अधिक जोमाने आणि गरजवंतांपर्यंत कसं पोहोचेल याची काळजी घेऊन ते आज हॉस्पिटल, एस टी डेपो, मंदिर, जिल्हा स्त्री रुग्णालय या ठिकाणी जाऊन गरजू आणि गरिबांचे तसेच रुग्णांची अक्षरशः ग्राउंड लेवलवर जाऊन सेवा करतात. त्यांच्या या संस्थेला कुठल्याही प्रकारची खाजगी किंवा सरकारी मदत नसताना सुद्धा त्यांचं हे सामाजिक कार्य बघून त्यांच्या संस्थेला आणखी भरीव कार्य करण्यासाठी सरकारने कुठेतरी मदत केली पाहिजे असं मला या ठिकाणी त्यांच्या आणि त्यांच्या संस्थेचं कार्य पाहून वाटतंय. पूजाताई मालोकार ह्या मातृत्व बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष असून त्यांना ईश्वराने सुंदर असा आवाज दिला आहे. त्या एका चांगल्या गायिकासुद्धा आहेत. तसेच समाजातील कोणतंही कार्य असो त्या ठिकाणी त्या तन मन धनाने हजर राहून कार्य करत असतात. माझं त्यांच्याविषयी लिहिण्याचा उद्देश एकच आहे, त्यांच्या मातृत्व बहुउद्देशीय संस्था अकोला यांना आणखी भरीव सामाजिक कार्य करण्यासाठी आर्थिक मदतीची गरज आहे. तरी सरकारने आणि समाजातील समाजकार्य करू इच्छिणाऱ्या व्यक्तीने त्यांना आर्थिक मदत केली पाहिजे आणि त्यांना आणखी समाजकार्य, समाजाची मदत करण्यासाठी त्यांची हात संस्थेला ताकद दिली पाहिजे. रखरखत्या उन्हामध्ये प्रवाशांना तहानलेल्या व्यक्तींना पाणी पाजणाऱ्या आणि गरजू रुग्णांना स्वतः रक्तदान करणाऱ्या पूजाताई मालोकार यांनी बेवारस आणि रस्त्याच्या बाजूला बसलेल्या वृद्धांना वृद्धाश्रम करून देण्यासाठी आश्वासन दिले अशी त्यांची इच्छा आहे. पूजाताईंसारख्या महिलांची समाजाला आज खरंच गरज आहे असं मला वाटतं. मातृत्व बहुउद्देशीय संस्था अकोला, मदत व संपर्क क्रमांक एकोणनव्वद नव्याण्णव छप्पन्न पंच्याण्णव सव्वीस.
शहाऐंशी अडुसष्ट चोपन्न पंच्याहत्तर शून्य एक. बातमीचं संकलन पत्रकार गणेश लहाने यांनी केलं आहे. शिरपूर मालेगाव प्रतिनिधी संगीता कदम, शिरपूर मालेगाव, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.